नाशिकमध्ये महापालिका आणि पोलिसांच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम. नाशिकमध्ये महापालिका आणि पोलिसांच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात आली आहे. काल आमदार छगन भुजबळ यांनी पाहणी केली होती. या पाहणीनंतर पालिका प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक शहरातील मुख्य चौक असलेल्या द्वारका सर्कल परिसरातील अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी निर्माण होऊन नाशिककरांचा श्वास कोंडला गेला होता. अखेर आमदार छगन भुजबळ यांनी केलेल्या पाहणीनंतर आता महापालिकेकडून वाहतूक कोंडी फोडत नाशिककरांचा श्वास मोकळा करण्यात येतो आहे.
पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताला आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी उपाययोजना करण्यात आल्या?
या ठिकाणी सर्कल काढण्यात आलेला आहे, त्याची आता चाचणी सुरू आहे आणि सिग्नल पण सुरू करण्यात आलेले आहे. बऱ्यापैकी वाहतूक सुरळीत झालेली आहे, परंतु या ठिकाणी काही रस्ते जे आहेत ते वन वे पण करणं आवश्यक आहे. त्याची पण आम्ही प्रायोगिक तत्वावर चाचणी घेणार आहोत आणि नगरपालिकेचं पथक थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहे. चारही रस्त्याला जे काही टपऱ्या वगैरे असतील हे आम्ही काढून घेणार आहोत. रिक्षांचे पण थांबे योग्य ठिकाणी राहतील याची दक्षता घेणार आहोत.